Hello and welcome back to my channel. तर आजचा व्हिडिओ आहे पद्मालय. माझ्यासोबत तुम्हा सगळ्यांना पण पद्मालयचं दर्शन होईल. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. जळगावपासून पद्मालय फक्त 30 किलोमीटरवर आहे. जर तुम्ही जवळपास राहत असणार तर या मंदिराला नक्की व्हिजिट करा. पद्मालय हा शब्द पद्म आणि आलय या दोन शब्दांचा मिलाप आहे, ज्याला संस्कृतमध्ये कमळाचे घर असे म्हणतात. आणि हे मंदिर जवळजवळ कमळ तलाव असलेले भगवान गणेशाला समर्पित आहे. पद्मालय मंदिर भारतातील अडीच गणपती पीठांमध्ये एक आहे. हे मंदिर अर्धा पीठ म्हणून सन्मानित आहे. मंदिरामध्ये दोन स्वयंभू गणेश मूर्ती तुम्हाला बघायला भेटतील, ते म्हणजे आमोद आणि प्रमोद. हे मंदिर टेकडीच्या वरती आहे आणि अनेक लहान मंदिरे याने वेढलेले आहेत. श्री गोविंद महाराजांच्या मंदिराच्या पादुकाचा 440 किलोग्रॅम वजनाचा एक मोठा घंटा आहे. पौराणिक कथांनुसार असे म्हटले जाते की भीमाने बकासुराला लढाईत पराभूत केले. लढाईनंतर त्याच्या तहान भागवण्यासाठी त्याने पाण्याचा तलाव तयार करण्यासाठी जमिनीवर कोपर धरला आणि या ठिकाणाला भीमाकुंड असे म्हटले जाते आणि पद्मालय जवळ आहे. विविध औषधी वनस्पती आणि वनस्पती पद्मालय मंदिराच्या परिसरात तुम्हाला पाहायला भेटतील. पद्मालय हे महाराष्ट्र राज्यातील जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील एक गाव आहे आणि हे एरंडोलपासून 10 किलोमीटरवर आहे. तुम्हाला इथे दोन मूर्ती दिसत असतील, प्रमोद आणि आमोद, जे मी तुम्हाला सुरुवातीला म्हटले. एक मूर्ती उजव्या सोंडाची आहे आणि दुसरी मूर्ती डाव्या सोंडाची आहे. मंदिरात फोटो काढणं अलाउड नाही आहे, सो मी थोडंफार तुमच्यासाठी जेवढं कॅप्चर करू शकली तेवढं केलं.
हा घंटा वाजवायचा ना, पुरं एरंडोलला आवाज द्यायचा पाहिजे.
हां, वाजवा ना लवकर.
वरती चढून अरे कोणी नाही ना, कोणी नाही.
काय करणार एवढं लांब, काय बोलणार?
इथे श्री सद्गुरू गोविंद महाराज यांची समाधी आहे. वरती सगळ्या साईडला तुम्ही बघत असाल खूप सारी इन्फॉर्मेशन दिली आहे आणि सगळं श्लोक्स वगैरे आहेत तिथे लिहिलेले, ते पण मी तुम्हाला दाखवते. त्याच्यात गणपती स्तोत्र वगैरे सगळं सगळं आहे. तर मी एक छोटीशी क्लिप टाकून देईल तुम्ही.
हां, फुटलं. पिऊ नका ते. मंदिराच्या गाभाऱ्यातच एक शंकराचे पिंड मंदिर आहे. सो तिथे पण आम्ही नमस्कार करून घेतला. I hope तुम्हाला पद्मालयचं दर्शन आवडलं असेल. तर घरी जाता जाता जवळच पाळधीचं गणपती मंदिर पण आहे, तर तिथे आम्ही जाऊन आलो. आणि तिथे असं वरती सगळ्या गणपती मंदिर जेवढे आपल्या भारतात आहेत तेवढ्या सगळ्यांची लिस्ट दिली आहे. तर त्यापैकी सगळ्यात आधी माझं झालं आहे दगडूशेठ, कारण मी पुण्यातच राहायची. त्याच्यानंतर माझं झालं आहे श्री सिद्धिविनायक आणि त्याच्यानंतर पाळधीचं गणपतीचं दर्शन झालं होतं आणि त्याच्यानंतर आता हे पद्मालय. असे 4 गणपती दर्शन माझे झाले आहेत. हळूहळू आपण सगळी लिस्ट पूर्ण करू आणि I hope की तुमची पण लिस्ट पूर्ण हो आणि सगळ्या गणपती दर्शन तुम्हाला होईल. हे मंदिर नवीनच आहे आणि खूप सुंदर बनवलं आहे. इथे मोठी गणेश मूर्ती आहे. तर इकडे पण तुम्ही कधी आले तर नक्की व्हिजिट करा. वेळ देऊन हा व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचं खूप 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 आभार. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.